नमस्कार मित्रांनो, नमस्कार. या लाईव्हला या. कोण कोण येते पाहूया. बाई पडेल मोबाईल, मोबाईल पडेल. उठा उठा, वर उठा, खोकून उठा. झोपल्यावर येते. काढा दिलास
नाही नाही.
दिलास. या लवकर, या लवकर, लवकर या ना. काय हाय नो आणून ठेवले नो, आत आहे बघा आत. थांबा. लवंग लवंग दे जा ग,
मला
दे जा की लवंग एक. अगं दे जा की लवंग, त्याशिवाय खोकला कमी येत नाही.
काय
अरे दे जा की, मी इथं लाईव्ह केलंय का, मग इथनं बंद व्हायला लागते.
वेदिका जरा फोन दे बाळ.
नमस्कार. विदू फोन दे, फोन दे, फोन दे.
ए जरा फोन दे बॅटरी. उजेड दे की जरा. सगळे आहे.
नमस्कार.
पुढं.
हम्म खोकला वाढला जरा, धरा का ह्याच्या उकडे दाताखाली धरा, दात चावून. नमस्कार मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? जेवण झालं का विचार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बोला, गाव कोणतं आहे ते सांगा मित्रांनो. आवाज कमी. सर्दी झाली का काय बाळाला आमच्या? नमस्कार मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? कमेंट करा. आज होतं मैदान बघा, हरण्या दोन नंबर झालेला आहे. लांब मैदान होतं. कुठलं मैदान ते? कवळान का कुठलं ते गाव कुठलं ते मला बी माहीत नाही एवढं काय. लांब मैदान होतं, हरण्या दोन नंबर झालेला आहे. बोला, कमेंट करा मित्रांनो, कोणतं गाव आहे ते. बघा. नमस्कार नमस्कार. सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे आभार. काय ते हा मला सर्वप्रथम तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. घाम आला बाळा, कशान रे? होय तिथं घाम आलाय दिदीला आमच्या, घाम आलेला आहे. हो हो, लय घाम आलाय इकडे. कमेंट करा. नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार. पटापट कमेंट करा कोणतं गाव आहे ते.
ग बस की बाळा. चला पटापट कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा म्हणा, कमेंट करा म्हणा काकांनो, कमेंट करा म्हणा. लाईक करा, दिसत नाहीस तू, लाईक करा. आणि आमच्या दीदीची तब्येत जरा ठीक नाही आहे, सर्दी झालेली आहे, खोकला झालेला आहे. आणि मित्रांनो आपलं यूट्यूबकडून पेमेंट आलेलं आहे. विषय गावाकडचा या यूट्यूब चॅनलचे पेमेंट आले. तुम्ही विषय गावाकडचा या चॅनलवर नवीन असाल तर ते बी चॅनल सबस्क्राईब करा आणि हे बी चॅनल सबस्क्राईब करा. पेमेंट आलेलं आहे आपलं चौथं पेमेंट. व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्हाला माझ्या विषय गावाकडचा या यूट्यूब चॅनलवर आहे, नक्की बघा. चौथं पेमेंट आपलं यूट्यूबकडून आलेलं आहे. कमेंट करा मित्रांनो, गाव कोणतं आहे ते. आणि तुमचे सर्वांचे धन्यवाद, तुमचा बी सपोर्ट आहे, कारण ह्या यूट्यूब चॅनलचे पण सबस्क्रायबर त्या यूट्यूब चॅनलला पण आहेत, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आपल्या इकडे आता शर्यती चालू होतील, पाहूया कधी चालू होत्यात. कमेंट करा मित्रांनो, गाव कोणतं आहे ते सांगा. आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा. जेवण वगैरे झालं का नाही? उद्या आहे रक्षाबंधन, मग काय बायका जरा खुशीत आहे.
मला की आणली.
राखी राखी आणलीस तू? किती आणलीस मग?
लोकांना बांगडी घेतली.
नऊ किती आणलीस राख्या?
लोकांना बांगडी घेतली.
होय, उद्या मित्रांनो रक्षाबंधन आहे, मग बायकांचं सर्वांचं पैसे जमा झाले असतील खात्यात, तीन तीन हजार रुपये आल्यात. मग बायका काय सगळ्या हवेतच आहेत, हवेतच आहेत. म्हणत्यात नवऱ्यासनी पैसे दाखवाय दाखवणारच नाही का, आमच्या लाडक्या भावान पैसे दिल्यात म्हणल्यावर नाही हे त्यासनी पैसे दाखवायचे नाही. एकीला म्हटलो आज तुम्ही काय आणणार पैशाचं तीन हजारचं? म्हटली आम्ही पैसे साठवणार आणि पहिलं कानातले करणार बघा. काय म्हणलं त्याच्यामुळे कसं बायका आहेत की नाही सगळे हवेत आहेत आता. तुमचं पैसे आम्हाला नको, आमचं पैसे मिळतात आम्हाला पंधराशे रुपये दर महिन्याला ठेवल्यासारखं आहेत असं म्हणतात. बघूया आता किती दिवस पैसे योजना ही चालू राहते. राहून दे राहून दे. आणि आणि एक योजना काढली, कुठली ती, पासष्ट वर्षाच्या वरील जे बाईक माणसे आहेत, पुरुष महिला, त्यांना पण किती पंधराशे का तीन तीन हजार रुपये. काय करायचं सरकारला काय माहित नाही बघा. हे आता जर ह्यासनी सगळ्यासनी जर पैसे द्यायला लागले सरकार, मग मेहनत कोण करणार? कोण मेहनतच करणार नाहीत का? बसून पैसे येतात म्हणून कशाला कामाला जायचे? जी महिला शेतात राबण्यासाठी जायची शंभर रुपये दीडशे रुपयेसाठी, ती जाणार का या पैशामुळे? पैसे मिळतात म्हणला, म्हणणार काय, आमचं पैसे मिळतात पंधराशे रुपये, आम्हाला कुठं जायची गरज नाही, आमच्या खात्यात पंधराशे रुपये येतात, मग कशाला जात्यात? मग लावा आपण काय करायचं? मग शेतकरी काय करतोय, मारतोय औषध. औषध मारून कुणाला ताप? आपल्यालाच ताप त्राप. औषध मारलं तर आपल्यालाच ताप होणार, ते म्हणजे रोगराई वाढणार, माहितीच आहे. औषध कीटकनाशक मारले तर जमीन नापीक होते, जमीन जमिनीत अशी ताकद राहत नाही काय, त्यामुळे आपल्यालाच प्रॉब्लेम येणार आहे
मारायचं नाही.
काय. त्यापेक्षा बाबा आपला देश सुधारायला पाहिजे. आप असलं तर असं तरी आपलं मत आहे बघा. ही लाडकी बहीण योजना जे पासष्ट वर्षाच्या वरील पैसे देतात ती ही सगळी योजना बंद व्हायला पाहिजे. आणि आपला देश कसा सुधारेल ह्यांच्या ह्याच्याकडे सर्व नेत्यांनी आणि ह्या वरच्या आपल्या पक्षांनी विचार करायला पाहिजे. सगळं बाबा व्यवस्थित टापटीप ठेवायला पाहिजे. अन्न वस्त्र निवारा सगळ्यांनी मिळतोय काय ते बघा. नाहीतर ही लाडकी बहीण योजना ज्याचं अडीच तीन लाखापेक्षा वर उत्पन्न आहे त्यासनी पहिल्यांदा मिळते, आणि ज्याचं पन्नास हजार उत्पन्न आहे त्यांना मिळते का नाही काय माहीत नाही. कमेंट करा, बरोबर आहे का नाही? मी म्हणतो तुम्ही तुम्हाला पटते ते कमेंट करा, पटत असेल तर मित्रांनो कमेंट करा लवकरात लवकर. आणि नवीन यूट्यूबर कोण आहात का त्यांनी तर कमेंट करा. नवीन यूट्यूबर असाल तर कमेंट करा, आपण पण त्यांच्या चॅनलवर जाऊन त्यांचं चॅनल सबस्क्राईब करूया, डन करूया. काय झालं, गरम यायला लागले, पावसाचं वातावरणच आपल्या इकडं काही नाही. सतरा अठरा एकोणीस वीस चार दिवसात पावसाचं वातावरण सांगितलं होतं. दोन दिवस जरा जरा कुठंतरी लागलाय आणि आता तरी काय पूर्णच बंद आहे. काल तरी गडगड आगलेलं असलं, पाऊस आता मोठा लागतोय काय असं वाटलेलं, तर जरा पडले आणि बंद झाले. आधीमध्ये पाऊस पाहिजे आपल्या शेतकऱ्यांसाठी, कारण आता मी आज हत्तीगावात काढायला गेलतो. आमचं हत्तीगावातलं पाणी सगळं पूर्णपणे पूर्णपणे आटलेलं आहे आणि जमीन एकदम घट्ट झालेली आहे.
कमेंट करा. चला एक पाच दहा मिनटंच करणार आहे मी, लई काय घेणार नाही. आता दहा मिनटं झालेले आहेत. काय झालं बाळा, ठेव उठ.
ते खालचं लिक्विड जरा आणा. हाय बघा तिजोरी जाऊन डासांचं.
कसले तिथे झोप जा, जा जा झोप जा, जा जा झोप जा. सर्दी आहे बाई, सर्दी आहे. अगं सर्दी आहे ना मग. तिथे मोबाईल काढून घे, मोबाईल पहिला काढून घे, मोबाईल पहिला काढून घे.
तो पण जरा खिडकी उघडा.
खिडकी उघड की. काय उकडावलंय बघ कसले. दरवाजा उघड कसले.
डास डास
हात येत नाही सोड. उकडावलंय कसले बघा. चला कमेंट करा मित्रांनो, तुमची कमेंट आपल्यासाठी. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुम्ही कमेंट करा.
आम्हाला जरा बारीक
पण तू हे करणार नाहीस? कमेंट करा भावांनो लवकरात लवकर. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आहे का? याली याली याली. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. चला पटापट कमेंट करा.
तुला बाहेर येऊ खूप कसं ते.
चष्मा कुठे गेला? हे बघ खाली ठेवला आणि मी हुडकालोली इथे वरती. चला कमेंट करा. अय कमेंट करा की भावानो, फोर चार जण आहे सा, त्यापैकी मी दोन जण आहे. नमस्कार नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर आल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. जेवण झालं का तुमचं? पटापट कमेंट करा आणि गाव कोणतं आहे ते बी सांगा मला. काय चाललंय, पाऊस वगैरे तुमच्या इकडे कसा आहे? मित्रांनो कमेंट का करत नाही सा? कमेंट करा की हो राव. चला चला हो कमेंट करा हो, कमेंट करत का नाही सारे? फॅन कुठं आहे? बंद आहे सगळं फॅन. फॅन उद्या आणूया नवीन. कमेंट करा, कमेंट करा.
कमेंट करा मित्रांनो. चला कमेंट करा की हो मित्रांनो, तुम्ही कमेंट करा की हो. नमस्कार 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 मित्रांनो, नमस्कार नमस्कार. पंढरपुरात बाळूमामाच्या दर्शनासाठी भाविकांची आदमापुरात गर्दी. कमेंट करा. चला चला कमेंट करा की हो. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भले. सद्गुरू वाचून या सापडला सोय, धरावे ते पाय आधी बाळूमामांचे. चला आता दोनच मिनिटं, आता लय वेळ घ्यायचा नाही आपण. बाळूमामा वैद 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 the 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 the. नमस्कार, कमेंट करा कुठून आहात ते. एवढं कसं उकडते? हम्म, हम्म, हम्म. ती माझी घेणार नाहीस बाळा. बस लाईव्ह बस आता.
नाही.
लाईव्ह.